हॅलो मित्रांनो तुमच्या मराठी डिक चॅनल वर स्वागत आहे मी तुम्हाला मराठी डिक चॅनल वर रोज नवीन अंग्रेजी शब्द शिकवणं तर चला समय व्हिडिओ मध्ये शिकूया शब्द ऑनेस्टी इज द बेस्ट पॉलिसी ऑनेस्टी इज द बेस्ट पॉलिसीचा तर प्रामाणिकपणा हे सर्वोत्तम सोरण आहे ऑनेस्टी इज द बेस्ट पॉलिसीला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया पहिला वाक्य आहे दे सी honesty is the best policy. दूसरा वाग क्या honesty is the best policy was his creed in all his business dealings. तीसरा वाग क्या It is my belief that honesty is the best policy in most situations. सौथा वाग क्या There is an old English proverb which says honesty is the best policy. Friends, वीडियो ला लाइक, ला शेर आणि कमेंट कराईला विस्रून का आणि चैनल ला सब्सक्राईब करा. Thank you.